कागदापासून बनवली आहे, सत्तावीस फूट उंच आहे. यावर्षी यांचं पंच्याहत्तरावं वर्ष आहे. हे बघा, आता पोचलो आहे पहिली सुतार गल्ली. या गणपतीला बाप्पा राजा म्हणून ओळखतात. जय शिवराय मित्रांनो, मी किरण स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आहे आता गिरगावमध्ये आणि गिरगाव म्हटलं की आपल्या उत्सवांचं माहेरघर, त्यामध्ये आपला गणपती आवडीचा उत्सव. तर गणपती खूप थाटामाटात साजरा होतो. सो असे प्रणेते लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आणि महाराष्ट्राचे आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून आपल्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गिरगावातील गणेशोत्सव पाहणार, म्हणजे गिरगावातील ज्या ज्या गिरगावचा महाराजा, गिरगावचा राजा, परत गिरगावचा विघ्नहर्ता, परत कुंभारवाडचा महाराजा, आपले जेवढे गणपती आपल्याला या व्हिडिओमध्ये कव्हर करता येतील तेवढे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि आत्ता आपण पोचलो आहोत कुंभारवाड्याच्या महाराजाच्या इथे. यावर्षी त्यांचं पंच्याहत्तरावं वर्ष आहे. तर त्यांनी कसं सजावट केली आहे, त्यांनी काय डेकोरेशन केलं आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला बघायला मिळेल. आणि त्यांचं गणपती पण खूप सुंदर आहे. तर मी आगमनामध्ये त्यांचा गणपती कव्हर केलेला, मी पाहिलेला, पण आता तुम्ही पण पाहिलं असेल तर या व्हिडिओमधून पाहून घ्या, तुम्हाला गिरगावातील सर्व गणपती पाहायला मिळतील. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या त्या व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. आणि आत्ता माझ्यासोबत माझ्या व्हिडिओमध्ये प्रज्ञा, आमचा कुकू आणि बहिणीचा मुलगा रियांश. तर आपण आता आहोत हे बघा, श्री दुर्गादेवी डंकन रोड सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, कुंभारवाडचा महाराजा. यावर्षी यांचं पंच्याहत्तरावं वर्ष आहे. हे बघा, लोकमान्य टिळक आणि आपले छत्रपती शिवाजी महाराज. हे बघा अमृत महोत्सव. हे बघा पंच्याहत्तर. हा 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 एक नंबर मूर्ती आहे, अमृत महोत्सव. चला आपण वरती जाऊया. कुंभारवाड्याचा महाराजा. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला गणपतीच्या पायावर डोकं ठेवायला मिळतं. हे नमस्कार करून घे, जा कुकू डोकं टेक, देवबाप्पाला नमस्कार करा. हा जावा देव, नमस्कार कर, पायावर डोकं ठेव, पायावर वरती चढ. व्हेरी गुड, खूप छान मूर्ती आहे कुंभारवाड्याचा महाराजा. Thank you. ठीक आहे, दुकान वाटू शकता तुम्ही. अप्रतिम मूर्ती, अप्रतिम. हा गणपती बघतोय ना, हा बघा आता गणपती आहे ना, प्रभावाची ते एंडिंग आहे ना, शेवटला शेषनाग दिलेत पाच, अठ्ठावीस फूट. हा बघा, आपण आता प्रज्ञाला विचारूया गणपती कसा वाटला. प्रज्ञा, कसा होता गणपती? सुंदर होता ना?
अ, तर चला तर आपण जाऊया आपल्या गिरगावच्या राजा बघायला. गिरगावचा राजा मस्त मूर्ती असते, आपल्या खूप आवडीची आहे. आणि आपण गिरगावचा राजा महाराजानंतर चंदनवाडीचा गोड गणपती, परत च चिराबाजारचा महाराजा, चिराबाजारचा राजा, हे गणपती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण आता कुंभारवाडचा महाराजाचं दर्शन घेतलं, आता आपण जाऊया डायरेक्ट गिरगावच्या राजाच्या इथे. अ, तर आपण आता पोचलो आहे पहिली सुतार गल्ली जी आहे नळ बाजारच्या इथे. आणि इकडचा पण गणपती खूप छान असतो आणि मोठा असतो. या गणपतीला बाप्पा राजा म्हणून ओळखतात. आता आतमध्ये जाऊन बघायचं, बघा समोर मंडप आहे, मोठा दिसतोय, छान मूर्ती असते इकडची पण. पहिली सुतार गल्ली नळ बाजारच्या इथे. फायनली आम्ही पोहोचलोय आमच्या गिरगावच्या राजाच्या इथे. तर आपण आता जाऊन गिरगावच्या राजाचं दर्शन घेऊया. तर बघा पाठीमागे गिरगावचा राजा मंडप. आता इथून आपण आतमध्ये जाऊया. चला आता आपण पोहोचलोय गिरगावच्या राजाच्या मंडपाच्या इथे. आतमध्ये जाऊन आपल्या राजाचं दर्शन घेऊया. ॲक्च्युली आता काम चालू आहे म्हणून नंतर इथून अशी आतमध्ये जायला एंट्री असेल आणि इथून ही बाहेर जायला. पण आता सध्या काम चालू आहे म्हणून आपल्याला जिथून एक्झिट आहे तिथूनच एंट्री करायची आहे. गिरगावचा राजा. आणि आपण गिरगावच्या राजाच्या पायाजवळ जाऊन आपण पायाला नमस्कार करू शकतो. गिरगावचा राजा. ही गिरगावच्या राजाच्या पूजेची मूर्ती.
तर मंडळी, आता आपण जो गिरगावचा राजा बघितला तो बावीस फूट आहे आणि यावर्षी त्यांचं सत्त्याण्णव वर्ष आहे. मस्त मूर्ती आहे. आता आपण जाऊया गिरगावच्या महाराजाच्या इथे. प्रज्ञाला विचारूया. रियांश, प्रज्ञा आणि कुकू, कसा होता गणपती?
मस्त. आणि आणि जेव्हा आणि जेव्हा तू अपलोड करशील ना, आणि जेव्हा मम्मी बघत असेल ना, म्हणजे माझी मम्मी तू, तेव्हा ग- या गणपतीला रेट दे किती, वन आउट Of ten.
मस्त होता ना? हां. हां, रेटिंग द्या. Okay, ten out of किती रेटिंग द्याल तुम्ही द्या. ओके, तर चला मंडळी, आपण जाऊया आता गिरगावचा महाराजा बघायला. त्यांची घोड्याच्या रथावर मूर्ती आहे, बघूया. गिरगावचा महाराजा, अखिल मुगभाट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ गिरगाव, वर्ष त्र्याण्णव आहे, त्र्याण्णव वर्ष आहे आणि गिरगावच्या राजाचं सत्त्याण्णव. तर आपण आता पोचलो आहे गिरगावच्या महाराजाच्या इथे. त्यांचं त्र्याण्णव वर्ष आहे, तुम्ही बघितलं बाहेर. आणि ही गणपतीची मूर्ती कागदापासून बनवली आहे, सत्तावीस फूट उंच आहे, कागदापासून बनवलेली मूर्ती आहे, घोड्याच्या रथावर आहे. आपण आता गण गिरगावच्या महाराजाचं दर्शन घेऊया. मस्त मूर्ती आहे, खूप छान आहे, वाटत नाही कागदापासून बनवली आहे. तुम्ही पण बघून घ्या. किशोरभाई काय मजेत? गिरगावचा महाराजा घोड्याच्या रथावर आहे मूर्ती. वरती जाऊया आपण. गिरगावचा महाराजा आणि ही पूजेची मूर्ती आणि गिरगावच्या राजाची मूर्ती बघा, संपूर्ण कागदापासून बनवली आहे. सत्तावीस फूट उंच मूर्ती आहे, कागदापासून बनवलेली मूर्ती, सत्तावीस फूट. तर मंडळी, आपण आता गिरगावच्या महाराजाचं दर्शन घेतलं. तर आपण आतापर्यंत कुंभारचा महाराजा, परत बाप्पा राजा, पहिली सुतार गल्ली, परत गिरगावचा राजा, आता गिरगावचा महाराजा, आणि आपण आता जाऊया चिरावतारचा राजा आणि चिरावतारचा महाराजा, आणि नंतर शेवटला आपण चंदनवाडीचा गोड गणपती, चिरावतारचा महाराजा. क्लिअरिटी नाही रे, आरती चालू आहे. चिरावतारचा महाराजा.
मस्त मूर्ती आहे. एक नंबर मूर्ती आहे. चिराबाजारचा राजा आणि आपण आता पाहिला तो चिराबाजारचा महाराजा. हे बघा. तर मंडळी, आता आपण गणपती पाहिला तो चिराबाजारचा राजा आणि आता आपला एकच गणपती बघायचा राहिला तो चंदनवाडीचा गोड गणपती. तर आता इथे माझ्यासोबत जॉईन झाला आहे प्रतीक. तर प्रज्ञा आणि दक्षित आणि रियांश ते घरी गेले जेवायला, जेवायला लेट होईल म्हणून. तर मी ह्याला घेतला आणि आता पुढचे गणपती आता एकच राहिला तो बघून घेतो. आणि जर का तुम्ही गिरगावात गणपती बघायला येत असाल तर जवळचं वेस्टर्न लाईनचं स्टेशन आहे चर्नी रोड. आणि जर तुम्ही सेंट्रल किंवा हार्बरने येत असाल तर सी एस टीला म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला उतरून तुम्ही टॅक्सीने किंवा बसने गिरगावात येऊ शकता. बहुतेक हार्डली तुम्हाला गिरगावातले गणपती बघायला आहे ना दोन दोन ते तीन तास भरपूर झाले. आता काय जास्त गर्दी नाही आहे. तुम्ही स्टार्टिंगला आलात तर तुम्हाला गणपती लगेच बघून होतील. आणि खूप छान छान गणपती आहेत. गिरगावचा राजा आहे, गिरगावचा महाराजा आहे, गिरगावचा विघ्नहर्ता आहे, परत चिराबाजारचा राजा, चिराबाजारचा महाराजा आणि चंदनवाडीचा गोड गणपती आणि खूप मोठे मोठे आणि मस्त मस्त गणपती आहेत, तुम्हाला बघायला मिळतील. तर नक्की <clears throat> गिरगावात गणपती बघायला या. आता आपला एकच चंदनवाडीचा गोड गणपती राहिला तो आपण बघून घेऊ आणि तिकडे आपला व्हिडिओ एंड करू. आणि या व्हिडिओमध्ये मी गिरगावातील महत्त्वाचे आणि प्रसिद्ध गणपती आहेत ते मी तुम्हाला दाखवतो या व्हिडिओतून प्रयत्न केला आहे. जर कोणाला जमलं नाही यायला गिरगावातले गणपती, आपले व्हिडिओ बघून गणपतीचं दर्शन घ्या. चला आता आपला चंदनवाडीतला गणपती बघायचा राहिला तो आपण बघून घेऊ. मस्त गणपती आहे चंदनवाडीतला गोड गणपती. ते बघा, आपण जस्ट आता तिथेच लेफ्ट साईडला चिराबाजारचा राजा बघितला आणि आता इथेच कोलभाट लेनचा राजा आहे. हा पण मोठा गणपती आहे, आपण बघूया. आणि मस्त मूर्ती आहे ही पण. म्हणजे तुम्ही याल ना गिरगावात गणपती बघायला तर तुम्हाला लांब लांब नाही, जवळजवळच गणपती बघायला मिळतील. तर नक्की या गिरगावात. आता आपण हा कोलभाट लेनचा राजा बघून घेऊया. हे बघा, मंडप तर मोठा दिसतोय, आतमध्ये जाऊन आपण गणपती पाहून घेऊया. हा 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 बघा, ही यांची इथे पूजेची मूर्ती, मस्त आहे गणपती, मोर आहे. तर आपण पोचलो आहोत अखिल चंदनवाडी गणेशोत्सव मंडळ. बघा, लोकमान्य टिळक, आपले छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वतंत्रवीर सावरकर, दरवर्षी यांच्या मंडळाला फोटो असतात. आणि आपण आता गणपती बघायला इथून आतमध्ये जाऊ शकतो. आपला मित्र आहे. काय बोलतो बाकी, मजेत?
पुढे आनंदात जन्मास येते, जिच्या प्रेमाने साक्षात परमेश्वरालाही पाझर फुटला.
इथून अशी एंट्री. आता यांचं चलचित्र चालू आहे. चंदनवाडीचा गोड गणपती. तर मग मंडळी, आपले गिरगावातील जेवढे मोठे प्रसिद्ध आणि खूप छान छान गणपती आहेत ते मी तुमच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवलेत. चला तर मग हा व्हिडिओ मी आता इथे थांबवतो. नक्की या गिरगावात गणेशोत्सवाचा आनंद घ्या. खूप छान छान गणपती आणि मोठे मोठे गणपती आहेत. मी आता इथे थांबवतो. हा जर व्हिडिओ माझा तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.